एक आटपाट नगर होतं, तिथे होती एक परी. अशा गोष्टी आपण लहानपणी ऐकल्या असतील. लहानपणी आपण निव्वळ कल्पना करायचो, तिच्या दुनियेत जगायचो. पण आता या कल्पना सत्यात उतरवण्याची किमया याच दुनियेने करून दाखवली आहे, तेही ॲनिमेशनच्या रूपानं. सध्या सोशल मीडियावर जो तो आपले फोटो कार्टूनच्या रूपामध्ये चेंज करू लागलाय. यूथमध्ये तर याची क्रेज झाली आहे. आपले फोटो Ghibli स्टाईलमध्ये कन्व्हर्ट करण्याची ही किमया अचानक भारतात आली तरी कशी? आणि मुळात Ghibli म्हणजे नेमकं काय? या घिबलीशी जपानचा काय संबंध? या संदर्भात जाणून घेऊयात या व्हिडिओतून. ॲनिमेशनच्या दुनियेतील सर्वात प्रभावशाली नाव म्हणजे जपान देशातील स्टुडिओ Ghibli. या स्टुडिओ घिबलीची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रसिद्ध ॲनिमेटर आणि दिग्दर्शक हयाओ मियाझाकी, इसाओ ताकाहाता आणि निर्माते तोशिओ सुझुकी यांनी केली. हा स्टुडिओ या तिघांनी स्वतःच्या हाताचा वापर करून तयार केलाय. या स्टुडिओमधून अनेक जादुई ॲनिमेटेड कथा तयार केल्यात. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये Nausicaa of the Valley of the Wind हा चित्रपट जपानमध्ये रिलीज झाला. हयाओ मियाझाकी यांनी दिग्दर्शित केलेला हा ॲनिमेटेड चित्रपट जपानमध्ये प्रचंड गाजला. याच यशामुळे स्टुडिओ घिबलीची स्थापना झाली. त्यानंतर या स्टुडिओतून तयार झालेला स्पिरिटेड अवे हा चित्रपट ऑस्कर पुरस्कार जिंकणारा जपान देशातील पहिला ॲनिमेशन चित्रपट ठरला. अर्थात जपानवासियांचे या ॲनिमेशननं मन जिंकलं. त्यानंतर याचा प्रभाव जगभर पाहायला मिळाला. या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार मिळाल्यानंतर घिबलीचे ॲनिमेशन चित्रपट हे नेटफ्लिक्स आणि इतर ओ टी पी प्लॅटफॉर्मवर रिलीज होऊ लागले. भारतात सुरुवातीला या चित्रपटांचा फारसा प्रभाव नव्हता, पण हळूहळू युवकांमध्ये ॲनिमेशनची क्रेज वाढू लागली. हॅशटॅग Ghibli हा ट्रेंड त्यांच्या गळ्यातील ताईत बनला. स्टुडिओ घिबलीने आपली पारंपरिकता जपली, हाताने काढलेल्या फ्रेम्सवरती भर दिला आणि म्हणूनच या स्टुडिओतून रिलीज होणारे चित्रपट हे फार जादूही वाटत नाहीत, तर ते आपल्या रोजच्या जीवनाशी कुठेतरी रिलेटेड वाटतात. आता गेल्या दोन तीन दिवसात भारतात आपले फोटो घिबलीमध्ये कन्व्हर्ट करण्याचा ट्रेंड येण्यामागचं कारण काय, तर ते म्हणजे चॅट जी पी टी या ॲपनं आपल्या युजरसाठी सुरू केलेलं images in chat G P T हे फीचर. या फीचरमधून आपण आपले फोटो Ghibli अर्थात ॲनिमेटेड रूपात कन्व्हर्ट करू शकतो. चॅट जी पी टीने नुकतंच Ghibli image मार्केटमध्ये आणले. या फीचरला Ghibli image असं नाव देण्यामागचं कारण कदाचित जपानमधील स्टुडिओ घिबलीचा आदर्श असू शकतो.
ए आयच्या माध्यमातून आपण आपले फोटो Ghibli convert करतोय खरं, पण या नादात आपण आपला मूळ फोटो विसरत जाऊ ते मात्र होऊ देऊ नका, म्हणजे झालं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून कळवा.